माय माऊली नमस्कार. सण वार उत्सव मनातील विचारांचं गुंफण या उपक्रमातून मी आज तुम्हाला याला जीवन ऐसे नाव, याला जीवन ऐसे नाव स्वलिखित लिखाण अभिवाचन करत आहे. माझ्या मायमाऊलीच्या मायेचं ममतेचं किती करावं शब्दात वर्णन, काय किती करावं शब्दात वर्णन, नाही हो शब्दात बसत. माणूस जन्माला येतो, जसं आगमन तसंच गमन हे निश्चितच ना, तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे. जन्म मृत्यू या दोन स्टेशनमधील जेवढे श्वास असतात ना तेच आपले हो, ते प्रत्येकाला अनुभवावेच लागतात, सारी कर्तव्य करावीच लागतात. फरक इतकाच की तो कसा जगला, काय कसा जगला. प्रत्येक क्षणाला सुख दुःख उतार चढ नानाविध वळणं हे सगळं सांभाळत चालावं लागतं. तुम्ही आम्ही पण अनुभवत आहोत. वेळ थांबत नाही हे नक्की. म्हणूनच प्रत्येक क्षण आनंदात घालवावा. नकारात्मकतेचे तून सकारात्मकता साधत वाटचाल करावी. जीवन जगताना सर्व आपल्या मनासारखं होईल असं नाही, काय सर्व आपल्या मनासारखं होईल असं नाही, पण जिद्द, प्रयत्न आणि मनाची समजून घेण्याची तयारी असायला हवी. नकारात्मक घटना मागे सारून वर्तमानात आनंदाने जगले तरच भविष्यकाळही उज्ज्वल होतं. हे जीवन सुंदर आहे हो. त्याला आणखी फुलवायचं, कसं फुलवायचं, कसं बहरायचं, मनही मग आनंदी होते. जीवन कसं जगायचं याचे धडे आपल्या परिवारातच, आपल्या कुटुंबातच मिळतात, आपल्या घरातच मिळतात. संस्काराच्या अमृतसिंचनाने जीवन बहरते. मुले आपल्या परिवारातूनच अनुकरण करतात बरं का. म्हणून प्रत्येक पाऊल विचाराने टाकावं. किती जगला हे महत्त्वाचं नाही, तर कसा जगला हे फार महत्त्वाचं हो. यथाशक्ती आर्थिक, मानसिक, शारीरिक मदत करणे हे मानव जन्माचे आद्य कर्तव्य आहे. अतिथी देवो भव, अतिथी देवो भव ही आपली संस्कृती. भुकेल्याची भूक, तहानल्याची तहान भागवणं हा आपला धर्म. चांगलं केलेलं कधी वाया जात नाही हो. गोडधोडापेक्षा मायेनं खाऊ घातलेली भाजी भाकरी केव्हाही चांगली. फक्त ते केलं, जे केलं त्याचा ओहापोह मात्र नको बरं का. मी हे केलं, मी ते केलं, प्रत्येक ठिकाणी गर्जना नको. निर्व्याज भावनेने केलेले कार्य आत्म्याला हमखास सुख देतं. बालपण, तरुणपण, म्हातारपण प्रत्येकासाठी आहे. प्रत्येकाचा प्रत्येक क्षणाचा अनुभव वेगळाच असतो. पण सार्थ रीतीने निभावून नेणे ज्याला जमले त्याचे आयुष्य खरोखरी सार्थक लागते. उतारवयात समजून घेणे फार महत्त्वाचे आहे हो. प्रत्येकाला ती वेळ येतच असते.
तो आहे तोपर्यंत, आपण आहोत तोपर्यंत यथाशक्ती प्रामाणिक सेवा करायला हवी. दोन शब्द प्रेमाने बोला, मन समजून घ्या. याला काही पैसा मोजावा लागत नाही, पण ते वृद्ध मन मात्र आनंदी होतं बरं का. आपल्यालाही त्याच अवस्थेतून जायचं आहे हे विसरता कामा नये. मनावर झालेला आघात मनाशी सलत राहतो. म्हणूनच जीवाभावाची सखी असावी की जी जिच्याजवळ मन मोकळं करता येईल. ते खऱ्या अर्थाने शक्तिशाली असं टॉनिक आहे. कुणी मनातलं सांगितलं तर सांत्वन करा, असं मात्र नको हो बरं का. रडून ऐका नंतर हसून टिंगल असं करू नका बरं. कारण सुई धाग्यापासून संसार केलेला असतो, म्हणूनच प्रत्येक गोष्टीचं मोल असतो. पिढीपिढीतलं अंतर वाढलं की मनाला असह्य वेदना होतात. वयोवृद्ध दुःखी तर कसे बरं व्हाल सुखी? काय वयोवृद्ध दुःखी तर कसे बरं व्हाल सुखी? फार नाही काही करायचं, दोन शब्द प्रेमाने बोलायचं, काय हवं नको ते बघायचं, याशिवाय काही नको असतं त्यांना. वयोवृद्ध घरात असतात, भेटायला येणारे आस्थेने येतात. ते गेल्यावर जाणवते ती एक वेगळीच उदास शांतता जी नकोशी वाटते. आहे तोवर वैताग, आहे तोवर वैताग, गेल्यावर पटकन येतात. औषधावर न मिळे घोटभर दूध, औषधावर न मिळे घोटभर दूध, मात्र उत्तरकारक मात्र बासुंदीचा पूर. असो, जाऊ देत मागचे, जाऊ द्या मागचे, आपले कर्तव्य करू चला, आनंदी आनंद फुलवू मळा. आपले कर्तव्य करू चला, आनंदी नंद परिवार फुलला, आनंदी आनंद परिवार फुलला. काय हे माझ्या मनातील विचार तुम्हाला पटले का? पटले असतील तर नक्कीच एक लाईक करा.